राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
राजहंस प्रकाशनाच्या स्थापनेपासून चरित्र आणि आत्मचरित्रात्मक ग्रंथ हे राजहंसच्या अतिशय बलस्थानांपैकी एक राहिलेलं आहे. जणू काही हे दालन म्हणजे राजहंसचा बालेकिल्लाच. अशा या दालनामध्ये एक अत्यंत महत्त्वाची आणि मोलाची भर एका चरित्रग्रंथाने पडलेली आहे. तो चरित्रग्रंथ म्हणजे Abhisheki, pandit jitendra abhisheki कला आणि जीवन प्रवास या चरित्रग्रंथाच्या लेखिका श्रीमती Shaila Mukund आणि पंडितजींचे सुपुत्र पंडित शौनक अभिषेकी या दोघांचंही आज मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आपण त्यांच्याशी या ग्रंथप्रकल्पाबद्दल बातचीत करणार आहोत.
राजहंसी मोहोर पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं मनापासून स्वागत. Abhisheki या ग्रंथाच्या लेखिका Shaila Mukund आणि पंडित शौनक अभिषेकी हे आपल्या सोबत आहेत. राजहंस प्रकाशनाचे संचालक संपादक डॉक्टर सदानंद बोरसे हे या दोघांशी संवाद साधतायत.
शैलाताई, पंडित जितेंद्र अभिषेकींचं चरित्र हा कला आणि त्यांचं जीवन या दोन्हीचा जणू एकसुरी गोफ असल्यासारखा प्रकार होता. त्यांच्यासारख्या अत्यंत प्रतिभावान कलावंताचं चरित्र साकार करणं म्हणजे खरोखरच शिवधनुष्याला हात घालण्यासारखं होतं. तर या अत्यंत अवघड महत्त्वपूर्ण प्रकल्पाकडे तुम्ही कशा वळलात? कशी सुरुवात झाली या चरित्र ग्रंथाच्या प्रकल्पाची?
नमस्कार. pandit jitendra abhisheki बुवा आणि विद्याताई अभिषेकी यांच्या स्मृतीला आम्हा दोघांच्या वतीनं प्रथम विनम्र अभिवादन करते. आज हे पुस्तक पूर्ण झालेलं आहे, त्याचं प्रकाशन झालेलं आहे. आता थोडंसं निवांत वाटतंय आणि असं वाटतं की ह्या चरित्र ग्रंथाची सुरुवात नकळतपणे खूप वर्षांपूर्वी झाली.
बर.
म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव साल होतं आणि अभिषेकी बुवांचा मुंबईमध्ये भव्य सत्कार झाला होता लताबाईंच्या हस्ते.
बर.
पंडित भीमसेन जोशी व्यासपीठावरती उपस्थित होते आणि सभागृहामध्ये नाट्य, संगीत, चित्रपट अशा क्षेत्रातली इतकी मोठी मंडळी उपस्थित होती आणि खरोखरच ज्याला आपण भव्य म्हणू असा तो सत्कार झाला होता. आणि माझ्या सुदैवाने मला त्याचं सूत्रसंचालन करण्याची संधी मिळाली होती.
अरे वा.
तिथून कुठेतरी ह्याची सुरुवात झाली, अर्थात न कळतपणे, पण असं वाटतं. आणि त्याच वेळेला कसं झालं होतं, त्यांचा त्यांच्यावरचा गौरव ग्रंथ प्रकाशित होणार होता आणि त्याचं संपादन डॉक्टर विभा देशपांडे करत होते. ते होत असताना दुसऱ्या बाजूला अभिषेकी बुवा संपूर्ण आपला प्रवासही कथन करणार होते. आणि विभा देशपांडे मला म्हणाले की तुला जर बुवांना ऐकायचं असेल तर बुवांच्या घरी ये. आणि त्यावेळेला जवळ दोन अडीच महिने मी त्या ते सगळं ऐकायला जात होते. अर्थात मी फक्त श्रोता होते तेव्हा. तो गौरव ग्रंथ त्या सत्कार समारंभामध्ये तो प्रकाशित झाला, पण पुस्तक काही त्या पुढे त्याचं काम होऊ शकलं नाही.
अच्छा, पण तरीसुद्धा दस्तूरखुद्द चरित्रनायकाच्या तोंडूनच त्यांची सगळी आत्मकथा ऐकण्याचं भाग्य तुम्हाला लाभलं.
हो हो, अर्थात ते फक्त मत्स्यगंधापर्यंत होतं.
हम्म हम्म
पुढे पुस्तक रूपामध्ये त्याचं काहीच झालं नाही आणि अठ्ठ्याण्णवमध्ये दुर्दैवाने अकालीच बुवांचं निधन झालं. त्यानंतर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर श्रद्धांजलीचे खूप कार्यक्रम होत होते. स्वरानंद प्रतिष्ठान पुणे आणि अभिषेकी बुवांचे ऋणानुबंध अत्यंत जवळचे होते आणि मी त्याची एक विश्वस्त आहे.
हम्म.
तेव्हा आमच्याही मीटिंगमध्ये असा विषय निघाला होता की आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम करायला पाहिजे. अर्थात कार्यक्रम होणारच होता, पण मला असं वाटलं की आपण कुठेतरी बुवांच्या संदर्भात काहीतरी जतन होईल असा कार्यक्रम करूया. आणि ती कल्पना सर्वांनाच आवडली आणि मग त्यातून स्वरप्रतिभा हा ऑडिओ व्हिज्युअल असा कार्यक्रम तयार झाला. आणि आमच्याबरोबर अर्थातच शौनकजी होतेच, विद्याताई होत्या. म्हणजे त्या कार्यक्रमापासून या पुस्तकापर्यंत शौनकजी यामध्ये स्वरानंद प्रतिष्ठान बरोबर आणि या सगळ्यामध्ये गुंतलेलेच आहेत. त्यावेळची एक सांगण्याची गोष्ट म्हणजे आम्ही अनेकांच्या मुलाखती घेतल्या होत्या. पंडित भीमसेन जोशी होते, वसंत कानेटकर, शांताबाई शेळके, त्याच्यानंतर अशोक पत्की, ज्योत्स्ना भोळे, अनेकांच्या मुलाखती घेतल्या होत्या. एका बाजूला त्या कार्यक्रमामध्ये मुलाखती आम्ही दाखवायचो पडद्यावरती. गायन शौनकजींसह अनेक जण त्याच्यामध्ये गायला होते. राजाभाऊ काळे होते, आशाताई खाडीलकर, देवकी पंडित, अनेक जण होते गायला. आणि या सगळ्याला जोडलेलं असं निवेदन हे माझं होतं, ती संहिता माझी होती. अशी त्या सगळ्याला सुरुवात झाली असं म्हणता येईल.
अच्छा. पंडित शौनक अभिषेकी हे अभिषेकी बुवांच्या बरोबर दुहेरी नात्याने जोडलेले आहेत. एक म्हणजे ते त्यांचे त्यांचा वारसा अत्यंत समर्थपणे चालवणारे सुपुत्रही आहेत आणि पंडितजींच्याकडनं ज्यांना तालीम मिळालेली आहे असे त्यांचे सच्छिष्य पण आहेत. पंडितजी, मी तुम्हाला असं विचारेन, हा सगळा ग्रंथप्रकल्प जो सुरू झाला त्याच्यात अभिषेकी कुटुंबियांच्या योगदानाबद्दल तर आत्ता शैलाताईंनी उल्लेख केलाच, तर तुम्ही या सगळ्या प्रकल्पामध्ये नेमके कशा प्रकारे गुंतत गेलात?
सर्वात प्रथम सर्व श्रोत्यांना नमस्कार. मी नम्रपणे सांगू इच्छितो की मला शौनक अभिषेकी एवढंच म्हणा, पंडित म्हणायची गरज नाही, कारण एका अशा पंडिताच्या सहवासात मी राहिलो आहे की जो फक्त संगीतातच नव्हे कलेच्या प्रत्येक क्षेत्रात ज्याचं पांडित्य होतं. मला वाटतं की मी बाबांकडे शिकायला लागलो ना जसा, तिथपासूनच त्यांच्या जीवनात किंवा त्यांच्या प्रवासात मी गुंतत गेलो. आणि विभा देशपांडे जेव्हा घरी यायचे तेव्हा ह्या सगळ्या जे रेकॉर्डिंग चालू होतं, बाबा स्वतः सांगत होते की त्यांचा जीवन प्रवास गोव्यापासून, पोर्चुगीज पोर्चुगीज काळातल्या गोवापासून तो एकोणीसशे अठ्ठ्या अडुसष्ट एकोणसत्तरपर्यंत त्यांनी सांगितलं होतं. तर त्याला मी सगळ्याला साक्षीदार होतो.
हम्म.
आणि त्यानंतर त्याच सुमारास बाबा मत्स्यगंधा ते महानंदा हा कार्यक्रम करायचे आणि त्याच्यात मी गायचो, अजित कडकडे गायचे, राजा काळे, देवकी पंडित, आशा खाडीलकर.
हो.
आणि त्या दोन तीन कार्यक्रमांचं निवेदन शैला त्यांनी केलेलं मला आठवतं.
हम्म.
त्यामुळे तिथूनच कुठेतरी त्याची जडणघडण सुरू झालं मला वाटतं त्या पुस्तकाचं. आणि विभा देशपांडेंना बाबा जेव्हा सांगत होते तेव्हा मी पण तिकडे असायचो, साक्षीदार होतो, रेकॉर्डिंग करायचो आम्ही. पण काही कारणावश आणि मी पण <clears throat> बाबांचं अकाली निधन झाल्यानंतर माझ्या व्यवसायात गुंतल्यामुळे हे काम पुढे जाऊ शकलं नाही. पण मग ते स्वरप्रतिभा या कार्यक्रमाच्या निमित्ताने परत एकदा हा उजाळा मिळाला की बाबांचा एकूण जीवन प्रवास काय होता आणि कुठल्या टप्प्यावर कशी संगीत नाटकं आली किंवा शास्त्रीय संगीताची संथा आम्हाला कशी मिळाली त्यांच्याकडनं, किंवा बाकी क्षेत्र जी बाबांनी अभ्यास करायचा प्रयत्न केला ती कशी होती.
त्याला उजाळा मिळाला. हम्म.
म्हणजे याच्यात खूप गोष्टी येतात. भारतीय शास्त्रीय संगीत तर मुख्य आहे, नाट्यसंगीताचं त्यांनी एक आपला वेगळा त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. पण त्याचबरोबर हिंदीतील संत कवी यांच्या रचना किंवा रवींद्र संगीत किंवा कोकणी गाणी हा खूप मोठा त्यांचा पल्ला आहे. तर या सगळ्या गोष्टींना आम्ही त्या कार्यक्रमातनं कसं नुसतं शिवू तरी कसे शकतो याचा प्रयत्न चालू होता आमचा.
हम्म, हम्म.
आणि नंतर या अनुषंगाने शैलाताईंचा बाबांच्यावर अभ्यास चालूच होता. आणि मला एक आवर्जून सांगावं असं वाटतं की त्यांनी ज्या प्रकारे सखोल अभ्यास केला या विषयाचा, कारण एकोणीसशे सत्तर नंतर ते अठ्ठ्याण्णवपर्यंतचा जो काळ होता त्याबद्दल असं डॉक्युमेंटेशन नव्हतं.
हम्म, हम्म.
इंटरव्ह्यूज होते खूप सारे किंवा आम्ही बोलायचो, कारण माझा सत्तरचा जन्म, त्यानंतरचं जेवढं मला आठवत होतं लहानपणाचं, नंतर तरुणपणी काय काय झालं काय नाही, किंवा बाबांचे सगळे जे ज्येष्ठ शिष्य आहेत ते जे बाबांच्याबद्दल बोलले, पण त्याला सगळ्यांना एकत्र आणून कसं या पुस्तकात बांधायचं हे काम शैलाताईंनी फार सखोलपणे त्याच्यात जाऊन केलं असं मला वाटतं. आणि हे पुस्तक ना फक्त मनोरंजन किंवा वाचनाच्या दृष्टीपेक्षा मला वाटतं नवीन जी पिढी जनरेशन शास्त्रीय संगीतात येते आणि ज्यांना हे सतीचं वाण म्हणतो आम्ही हातात घ्यायचंय, त्यांच्यासाठी खूप मार्गदर्शक पुस्तक ठरेल असं मला वाटतं.
खरंय खरंय. आपण आत्ता उल्लेख केलात शौनकजी, ते अगदी योग्यच आहे की याच्यासाठी खूप परिश्रम घेतले शैलाताईंनी, खूप ठिकाणाहून माहिती गोळा केली.
हो.
विशेषतः शैलाताईंनी पुस्तकामध्येही उल्लेख केलेला आहे वारंवार की विद्याताईंनी त्यांना या सगळ्या प्रकल्पामध्ये सर्व दृष्टीने खूप मोलाची मदत केली. तर त्याबद्दल शैलाताई तुम्ही काय सांगाल?
विद्याताईंनी, तुम्ही आत्ता म्हणालात ते खरंच आहे, विद्याताईंनी खूपच मदत केली.
म्हणजे विद्याताई या एका बाजूला पंडितजींच्या आयुष्यामध्ये तर त्यांचं खूप मोठं आणि मोलाचं योगदान होतंच, त्याचाही उल्लेख वारंवार पुस्तकात आलेले आहेत की गुरुकुल पद्धतीने शिष्य शिकत असताना अक्षरशः यशोदेच्या मायेनी त्यांनी या सगळ्या शिष्यांना वागवलं, त्याप्रमाणेच या ग्रंथप्रकल्पामध्ये सुद्धा त्यांचं खूप मोलाचं योगदान होतं.
हो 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 अगदी खरं आहे. विद्याताईंचं योगदान खूप मोठं आहे. विद्याताई ह्या उच्च विद्याविभूषित, सोशिओलॉजी विषय घेऊन त्या बी ए झाल्या. त्यानंतर Tata Institute of Social Sciences ती पदवी त्यांनी मिळवली आणि लेडी माउंट बॅटन स्कॉलरशिप मिळवून लंडनला त्या एक वर्ष शिकून आल्या होत्या. एवढं सगळं असून सुद्धा बुवांच्या संगीत साधनेसाठी म्हणा किंवा बुवांनी गुरुकुल पद्धतीनं ज्ञानदान केलं. बुवांचे शिष्य सुरुवातीच्या काळातले सगळे शिष्य बुवांच्याकडे राहून जेवून खाऊन शिकले. त्यामुळे ते सगळं बुवा विद्याताईंनी खरोखरी छान रीतीने सांभाळलेलं आहे.
आणि त्यासाठी त्यांनी स्वतःचं करिअर पूर्णपणे बाजूला ठेवलं. पण मला मोठेपणा कशात वाटतो सांगते, की एवढं सगळं करून सुद्धा मी अमुक केलं, मी तमुक केलं, तुमच्या संगीत साधनेसाठी मी स्वतःचं करिअर सोडलं, असं त्या कधीही म्हणाल्या नाहीत. म्हणजे एक गमतीचा प्रसंग सांगते. विद्याताईंची ज्यावेळेला मी मुलाखत घेतली, खरं तर सुरुवातीला त्या बोलायला तयारच नव्हत्या. त्यांचं पहिलं वाक्य असं होतं की आता स्वतंत्रपणे मी काय बोलू, तुम्ही यांच्याविषयी लिहा. म्हणजे स्वतःला, स्वतःमधल्या मीला एवढं त्यांनी बाजूला ठेवलेलं होतं. मी त्यांना बोलतं केलं नाही, म्हटलं विद्याताई मला तुमच्याशी बोलायचंच आहे आणि तुम्ही मोकळेपणाने बोला. मी त्यांना एक प्रश्न विचारला की तुमचं जेव्हा लग्न ठरलं तेव्हा तुम्ही तुमच्या करिअरविषयी बुवांना काही सांगितलं होतं का, की मला सुद्धा करिअर करायचंय? तेव्हा त्या म्हणाल्या नाही हो, मी त्याविषयी काहीही बोलले नाही, पण यांनी सुद्धा मला त्याबद्दल काही विचारलं नाही. आमचा काळ फार जुना होता. आत्ताच्या मुलं मुली जसे लगेच आपल्या अपेक्षा बोलून दाखवतात तसा तो काळ नव्हता. आणि खरंच विद्याताईंनी बुवांचा राग असून दे, संताप असून दे, किंवा बुवांचा मनस्वीपणा म्हणा, संसारात असूनही विरक्त राहणं म्हणा, या कशाचाही त्यांनी बाऊ केला नाही आणि सगळं फार छान रीतीने सांभाळलं. त्यांच्या नणदासुद्धा म्हणाल्या की तिनं म्हणून सगळं सांभाळलं आणि अभिषेकी आणि गोडसे कुटुंब तिनं बांधून ठेवली.
हे पुस्तक जेव्हा निर्मितीच्या अवस्थेत होतं त्यावेळेला सुद्धा विद्याताई त्याच्यावर अत्यंत निगुतीने प्रत्येक गोष्टीकडे लक्ष ठेवून होत्या.
हो,
मात्र आमच्या दृष्टीने त्याच्यातला दुःखाचा आणि दुर्दैवाचा भाग असा की हे पुस्तक जेव्हा पूर्ण झालं, त्याचं जेव्हा प्रकाशन झालं, त्यावेळेला मात्र विद्याताई आपल्या समवेत नव्हत्या.
हं, खरंय.
शौनकजी, या सगळ्या पुस्तकाच्या आणि ग्रंथप्रकल्पाच्या प्रक्रियेमध्ये अभिषेकी कुटुंबीय हे तर अत्यंत आस्थेनी, अत्यंत उत्साहाने सामील होतेच, पण त्याच्या जोडीला बुवांच्या इतर अनेक सुहृदांचं, इतर अनेक रसिक मित्रांचं या पुस्तकासाठी वेगवेगळ्या पद्धतीने योगदान लाभलेलं आहे.
हो. हो, बरोबर.
त्या बाबतीत आपण काही सांगू शकाल?
पुस्तकाचं काम जेव्हा सुरू झालं तेव्हा बाबांचे जे समकालीन साहित्यिक होते किंवा नाटककार होते, संगीत क्षेत्रातली मंडळी होती, बरीचशी नव्हती,
हयात नव्हती तेव्हा.
हयात नव्हती.
हम्म.
पण स्वरप्रतिभा हा जो कार्यक्रम ज्याच्यासाठी आम्ही डॉक्युमेंटेशन केलं होतं, व्हिडिओज केले होते, ते तिथे कामी पडले.
हम्म.
ते ते सोडून जे त्यावेळेस हयात होते, जसे रामकृष्ण नायक नाईक गोव्याला, अशा लोकांना मी आणि शैलाताई प्रत्य प्रत्यक्ष जाऊन भेटलो तिकडे.
हम्म.
त्यांची प्रकृती स्थिर नव्हती, त्यांना बोलायला त्रास होता, तरी ते इतकं मनस्वीपणे आणि इतकं मनापासून बोलत होते की आमचा गंपू काय केलं, कसं झालं, मत्स्यगंधा या नाटका किंवा गोवा हिंदू असोसिएशन आणि बाबांच्या बाबांचं जे नातं राहिलं यासाठी याबद्दल ते खूप चांगलं बोलले त्या काळ वेळेस.
हम्म.
त्यातनं आम्हाला काही गोष्टी मिळाल्या. गोव्याची बरीच लोकं आम्हाला भेटली जी मनापासून बाबांवर प्रेम करणारी होती आणि बुवांचं असं आहे, बुवांनी असं केलं, ते केलं, हे केलं, त्यांना जो काही सहवास बाबांचा लाभला होता त्याबद्दल बोलले. त्याशिवाय बाबांचे जे शिष्य सगळे, ज्यांनी एक दहा दहा बारा बारा वीस वीस वर्ष बाबांचा सहवास केला, जसे पंडित राजा काळे, अजित कडकडे, देवकी पंडित असतील तर शुभा मुदगल, अशी बरीच मंडळी किंवा त्यानंतरची पिढी हेमंत पेंडसे, समीर दुबळे, शेखर कुंभोजकर, मेघन श्रीखंडे यांचं खूप मोलाचं योगदान आहे या पुस्तकात.
हो,
तर ती लोकही त्यांचा इथे कुठेतरी आम्हाला खूप छान उपयोग झाला की ज्यांनी त्यांनी कुठल्या दृष्टीने बाबांचा अभ्यास केला.
खरंय.
कारण एक श्रोता म्हणून बाबांकडे बघणं वेगळं आणि एक शिष्य म्हणून बाबांकडे, गुरु म्हणून बाबांकडे बघणं, आणि प्रत्येकाला बाबांची कुठली ना कुठली बाजू दिसली आणि ती शब्दात मांडली मांडणं फार कठीण होतं.
बरोबर आहे.
पण आमच्या शिष्यांना एक बाबांनी जे काही शिकवलं त्यात मी काय करतोय, मी कला म्हणजे मी काय करतोय, माझ्या कलेचा मार्ग काय आहे, हे फक्त गाण्यातनं नाही शब्दात नाही सांगता आला पाहिजे.
बरोबर आहे.
हा बाबांनी आम्हाला शिकवण दिल्यामुळे आम्हाला मला वाटतं बऱ्यापैकी त्याच्यात कॉन्ट्रीब्यूट करता आलं.
या सगळ्या सगळ्यांच्या मुलाखतीमधनं बुवांच्याबद्दलचा नितांत आदर, बुवांच्याबद्दलचं नितांत प्रेम, कृतज्ञता ही अक्षरशः प्रत्येकाच्या शब्दाशब्दातनं व्यक्त होते असं ते पुस्तक वाचताना जाणवतं.
हो.
आणि तुम्ही आत्ता एक अतिशय मोलाचा विषय मांडलात की कुठल्याही कलावंताच्या बाबतीत तो जी कलाकृती सादर करतो ती तर अनमोल असतेच, पण त्याच्या जोडीला त्याच्या मागची जी निर्मिती प्रक्रिया असते, त्याच्या मागचा जो विचार मांडलेला असतो तो शब्दामधून मांडणं किंवा शब्दामधून पोचवणं हे प्रत्येकाला साधतं असं नाही.
हो. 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 नाही.
ते खूप अवघड असतं आणि त्याला एक वेगळ्या प्रकारची प्रतिभा लागते जी बुवांकडे होती.
हो हो.
आणि त्यामुळे त्यांनी ज्या आधी मुलाखती दिलेल्या आहेत, जे संगीताबद्दलचे विचार प्रकट केलेले आहेत, त्यातून या सगळ्याची मांडणी अत्यंत समर्थपणे आपल्या डोळ्यासमोर येते.
हो.
या सगळ्या ग्रंथप्रकल्पामध्ये तुम्हाला शैलाताई ज्या ज्या व्यक्तींचं साहाय्य लाभलं त्यांच्याबद्दलच्या काही आठवणी तुमच्या मनामध्ये जर घोळत असतील तर त्याबद्दल ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल.
हं. हं. हो. हं. आणि आत्ता शौनकजी म्हणाले तसं अनेकांच्या मुलाखती घेतल्या, विशेषतः ज्यांना बुवांचा सहवास मिळालेला आहे अशांच्या मुलाखती.
हम्म.
मग त्याच्यात पंडित सुहास व्यास आहेत, पंडित सुरेश तळवलकर आहेत, निर्मलाताई गोगटे आहेत, अशा अनेकांच्या घेतल्या. पण मला एक आठवण सांगावीशी वाटते की आशाताई खाडीलकर मत्स्यगंधा ते महानंदा या कार्यक्रमा बरेच कार्यक्रमामध्ये त्या गायलेल्या आहेत.
हम्म हम्म.
त्यांनी गोव्याची एक आठवण सांगितली की बुवांचा स्वभाव वैशिष्ट्य, व्यक्तिमत्व, बुवा कधीच पैशाच्या मागे नव्हते. आणि ती आठवण सांगताना त्यांनी असं सांगितलं की तीन कार्यक्रम गोव्यामध्ये ठरले होते आणि त्यातला एक कार्यक्रम असा होता की फारशी तिकीट विक्री झालेली नव्हती, पण बुवानी सगळ्यांची मानधनाची पाकिटं आधीच तयार केलेली होती. म्हणजे त्यांना कमी पैसे मिळाले किंवा कदाचित मिळालेही नसतील, पण जे काही आपल्याबरोबर कलाकार आहेत, साथीदार आहेत, त्या सगळ्यांची पाकिटं त्यांनी आधीच तयार केली होती आणि ती सगळ्यांना त्यांनी घ्यायला लावली. आशाताई म्हणाल्या की आम्ही कुणीही पाकिटं घ्यायला तयार नव्हतो, कारण आम्हाला बुवांबरोबर गायला मिळतंय, त्यांच्याबरोबर काहीतरी शिकायला मिळतंय शेजारी बसून, आमची ही भावना असते त्यांच्या त्यांचा कार्यक्रम करताना. पण म्हणाले बुवा असे शिस्तबद्ध की त्यांनी ते सगळं आधीच पाकिटे तयार केलेली होती आणि आम्हाला घ्यायला लावली. अशा अनेक आठवणी आहेत. एक दुसरी
मी या कार्य या बाबतीत एक सांगू इच्छितो की कित्येक संस्था कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अशा आहेत की जे बाबांच्या गाण्याने सुरू झाल्या आहेत.
खरं.
गावोगावी जाऊन बाबा कार्यक्रम करायचे आणि कुठेही बिदाची जी अपेक्षा नाही. जर कित्येक कार्यक्रमात ऑर्गनायझरला नुकसान झालं असेल तर बाबा पैसे न घेता आलेलं मी बघितलं की ठीक आहे. तर त्यांना विचारलं एकाने की असं तुम्ही का करता, गावागावात जाऊन का गाता? ते म्हणे ही गोष्ट मी माझ्या पुढच्या पिढीसाठी करतोय की या संस्था जर टिकल्या, सुरू झाल्या तर शास्त्रीय संगीत माझे शिष्य इथे येऊन गाऊ शकतात, म्हणून त्या पिढीसाठी मी हे करतोय असं.
वा.
म्हणजे त्यांना की आजचा विचार करताना भविष्याचा विचारही आपण केला पाहिजे, ही एक दृष्टी त्यांच्याकडे होती.
हो. आणि मला वाटतं शौनकजी, तुम्ही बरेचदा उल्लेख केलेला आहे की शिष्यांना सुद्धा बुवांचं सांगणं हे असायचं की तुम्ही संगीताच्या जोडीलाच तुमच्या औपचारिक शिक्षणाची काहीतरी सोय किंवा काहीतरी व्यवस्था ही आवर्जून करायला हवी.
हो हो. आमच्या आमच्याकडे तो कटाक्ष होता की शिक्षण सोडून संगीत करायचं नाही, तुम्ही कुठल्या ना कुठल्या विषयात तुम्ही अकॅडमिक एज्युकेशन घेतलंच पाहिजे. बाबा म्हणायचे शिक्षण हे हा कलाकाराला या समाजात उभा राहायला शिकवतो, की मी फक्त कला करतो बाकी मला काही येतच नाही असं नाही. त्यांचा असा विचार होता.
हम्म.
सगळ्याच कलाकारांचा असतो असं नाही, आणि तो चुकीचाही असेल असं वाटत नाही, पण आमच्या घरी हा कटाक्ष होता. त्यामुळे आमचे सगळे जे बाबांचे शिष्य आहेत ते विद्याविभूषित आहेत किंवा अकॅडमिक एज्युकेशन घेतलेलं, ग्रॅज्युएट झालेले. मी स्वतः लॉ केलेलं आहे, विजय कोपरकर, हेमंत पेंडसे इंजिनियर्स आहेत, तरी ते संगीताच्या मार्गात आहेत, पण त्यांनी फॉर्मल एज्युकेशन घेतलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे बुवांना स्वतःला सुद्धा शिक्षणाचं खूप महत्व होतं. ते संस्कृत आणि इंग्रजी घेऊन बी ए झाले आणि या दोन्ही करता त्यांना संघर्ष करावा लागला. पण शिक्षणाकरता गाण्याकडे दुर्लक्ष केलं नाही आणि गाणं करायचं मग आता शिक्षण कशाला हा विचार नव्हता.
हम्म.
आणि त्या काळामध्ये खूप कमी कलावंतांनी असा विचार केलेला आपल्याला दिसून येतो.
खरं म्हणजे बुवांच्या बाबतीत त्यांचा एक एक पैलू आपण डोळ्यापुढे घेतला तरी त्याच्यावर एक एक स्वतंत्र चरित्र ग्रंथ होईल अशी परिस्थिती आहे.
हो
इतकं त्यांचं कर्तृत्व हे बहुआयामी.
हो.
राजहंसच्या बाबतीत त्यांची एक अतिशय हृदय आठवण म्हणजे rajhans प्रकाशनाचे सर्वेसर्वा दिलीप माजगावकर यांची बुवांशी डेक्कन क्वीनमध्ये भेट झालेली होती आणि त्या भेटीमध्ये बुवांनी गप्पा मारता मारता त्यांच्या मनात असलेल्या एका कादंबरीचं कथासूत्र हे दिलीप माजगावकरांना ऐकवलेलं होतं.
हो. हो हो.
खरं म्हणजे संगीताच्या जोडीलाच बुवांना साहित्याचं मर्मसुद्धा अतिशय चांगलं आकळलेलं होतं.
अगदी.
याचं कारण माझ्या माहितीप्रमाणे विजय तेंडुलकरांनी संपादित केलेल्या प्रतिभा मासिकामध्ये बुवांच्या काही कथा या प्रसिद्ध झालेल्या होत्या.
हो.
त्यामुळे साहित्याच्या क्षेत्रात जर ते उतरले असते तर तिथेही त्यांनी लेखणी परजून गाजवलेलीच असती नक्की. ती कादंबरी मात्र दुर्दैवाने त्यांच्या पुढच्या कार्यबाहुल्यामुळे अस्तित्वात येऊ शकली नाही. अशा या बहुआयामी कलावंताच्या बाबतीत हा संदर्भ ग्रंथ ठरेल इतक्या मोलाचा चरित्र ग्रंथ आज आपल्यासमोर आलेला आहे. या चरित्र ग्रंथामध्ये लेखिका म्हणून जसं शैला मुकुंदांची कामगिरी आहे, त्यांना संपूर्ण संदर्भ पुरवण्याचं काम हे अभिषेकी कुटुंबीय आणि बुवांच्या सुहृदांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे या पुस्तकाच्या बाबतीत इतरही अनेक प्रकारचं योगदान हे वेगवेगळ्या मंडळींनी केलेलं आहे. शौनकजी, त्या सगळ्यांच्या बाबतीत आपणही अनेकदा उल्लेख केलेला आहे, त्यांच्या बाबतीत आपण काही सांगावं?
सर्वात प्रथम मी शैलाताईंचे आभार मानतो की त्यांनी ज्या प्रकारे या विषयाचा खोल अभ्यास केला ते फार महत्त्वाचं होतं. राजहंस प्रकाशनचे मनःपूर्वक आभार, कारण एवढ्या मोठ्या प्रकाशनाने आमचं पुस्तक या पुस्तकाची जबाबदारी घेतली. बाबांचे ज्येष्ठ शिष्य विनोद पाल्यकर यांचा आर्थिक सहाय्य या पुस्तकाला लाभलं आहे. रेखा मोहन मोहोळकर आणि त्यांचा परिवार यांनी हे पण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिले. या छायाचित्र जे आपल्याला वेगवेगळी बघायला मिळतात त्यासाठी मंदार वैद्य म्हणून माझे भाऊच आहेत ते, त्यांचे आभार मानतो मी. मेघन श्रीखंडे हे नाव मला उल्लेखनीय वाटतं, कारण संगीत नाटकाच्या बाबतीत कुठलं नाटक कुठल्या साली आलं किंवा त्याचा कुठले प्रयोग झाले, त्यात कुठली गाणी होती याची माहिती सगळी बाबांचे शिष्य मेघन श्रीखंडे यांनी दिली. आणि आपल्याला सांगितल्याप्रमाणे बाबांचे सर्व शिष्यमंडळी ज्यांना बाबांचा सहवास, प्रगल्भ सहवास मिळाला, त्यांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन या पुस्तकात आहे.
राजहंसच्या परंपरेप्रमाणे हे पुस्तक अत्यंत देखणं असं झालेलं आहे. म्हणजे मुखपृष्ठापासून आतली मांडणी ही ज्याला आपण म्हणतो ना एक कलात्मक दृष्टी लागते, ती राजहंसकडे आहे आणि म्हणूनच हे अत्यंत देखणं असं पुस्तक झालेलं आहे. गिरीश सहस्त्रबुद्धे ज्यांनी याची मांडणी केली आणि Majgaonkar sir, doctor Sadanand Borse sir आणि सर्व राजहंस परिवार यांनी अतिशय मेहनत घेऊन मनापासून याची निर्मिती केलेली आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते.
खरं सांगायचं तर राजहंस प्रकाशनाशी संबंधित आणि या पुस्तकाच्या निर्मितीमध्ये सामील असलेले सगळे, त्यांना जितेंद्र अभिषेकी या नावाबद्दल आणि त्यांच्या बहुआयामी कर्तृत्वाबद्दल इतका आदर आहे की या पुस्तकाची निर्मिती करताना प्रत्येकाने एका हाताने आपल्या कानाची पाळी धरून ठेवलेली होती असं म्हटलं तरी चालेल. <laughs> त्यामुळे राजहंस टीममधल्या सगळ्यांच्याच दृष्टीने हे पुस्तक हे तुमच्या दोघांपुरतं मर्यादित राहिलं नाही, तर आमच्या दृष्टीने सुद्धा प्रत्येकाच्या घरचं काम असल्यासारखं झालं. आणि त्यामुळे या पुस्तकामध्ये खरोखरच सर्व दृष्टींनी बुवांच्या कर्तृत्वाला साजेसं असं हे पुस्तक निघावं असा आमचा प्रयत्न राहिला. या पुस्तकाच्या निमित्ताने, या चरित्रग्रंथाच्या निमित्ताने राजहंसच्या चरित्रग्रंथाच्या दालनामध्ये एक अतिशय मोलाची भर पडलेली आहे. आणि शौनकजींनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हे पुस्तक हे केवळ आत्तापुरतं असं त्याचं स्थान असणार नाही, तर भविष्यामध्ये सुद्धा एक संदर्भग्रंथ आणि भावी पिढीसाठी एक प्रेरणा स्रोत असं या पुस्तकाचं स्वरूप राहील याची मला खात्री आहे.
Abhisheki या पुस्तकाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्हजना नक्की शेअर करा. राजहंसी मोहोर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहोर ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे.